जी गर्दी झाली आहे तिथे श्वास घ्यायला पण त्रास होत होता. गुड मॉर्निंग गाईज, माझं नाव वैष्णवी आणि आज आम्ही निघालो आहोत मुंबईतील मानाच्या गणपतींपैकी एक चिंतामणीच्या महाआगमन सोहळ्याला. आजचा दिवस खूप खास असणार आहे, कारण हे चिंतामणीचं एकशे सहावं वर्ष आहे आणि मंडळाने यावेळेस एकदम मस्त थीम ठरवली आहे, जी असणार आहे छत्रपती संभाजी महाराजांच्या रूपातील प्रतिकृती. So excited for today आणि खूप चांगले चांगले शॉर्ट्स भेटणार आहेत आणि गर्दी खूप असणार आहे. त्या गर्दीमधून चांगले शॉर्ट्स घेणं हे पण तेवढंच कठीण आहे, पण बघूयात आम्ही करू शकतो का ते. चला व्लॉगला सुरुवात करूया. आज आज चिंतामणीचं आगमन आहे म्हणून आम्ही लवकरच उठलोय सगळे आणि मग सकाळचा नाश्ता चालू आहे आमचा. या नाश्ता करायला आम्ही बनवले रव्याचे अप्पे, अप्पम, रवा अप्पम आणि चटणी आणि मस्तपैकी चहा, गरम गरम चहा. सो असा आमचा बेत आहे आजचा सकाळचा नाश्त्याचा. चला आता चिंतामणीला निघू. चला.
वाई सी कर्जत जाने वाली धीमी लोकल थोड़े ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक दो पर आ रही है.
आली का?
आलेली लोकल दहा वाजून अठरा मिनिटांची मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी जलद लोकल आहे. ही लोकल कल्याणपर्यंत सर्व स्थानकांवर थांबेल.
काय काय सांगत होतास तू मला सांग परत.
तो एक काका होता, का ते बोलत होता मला, मी तेव्हा असं आलो, काका काय झाला?
हा
काका डायरेक्ट गप, काय नाही काय नाही बोलतो.
काका घाबरले.
काका डायरेक्ट घाबरला.
बाई मजबूत माणूस होता, नको नादी लागायला. आमची ट्रेन आली आहे, आमची ट्रेन आली. आता आम्ही दादरला आहे, दादरवरून आम्ही परळला चाललोय, परळ वर्कशॉपमध्ये. आम्हाला रस्ता काय माहिती नाही कुठे परळ वर्कशॉप आहे, पण तुम्हाला जसं की दिसतंय सगळा क्राऊड त्याच साईडने चाललाय, म्हणून आम्ही क्राऊडला फॉलो करतोय. Yes, so excited for Chintamani आगमन. फायनली इथे पोहोचली आहे. इथे वर्कशॉप आहे हे चिंतामणीचं. खूप गर्दीतून आली आहे, खूप गर्दीतून आली आहे मी. Oh my God. आता कोणत्याही क्षणी चिंतामणीचं आगमन होईल, सो स्टे ट्यून.
सगळे everyone is waiting for चिंतामणीचं आगमन.
एकंदरीत जर पाहायला गेलं तर चिंचपोकळीच्या चिंतामणीचं पहिलं जे रूप आहे ते आता संपूर्ण महाराष्ट्राला, संपूर्ण जगाला पाहता येणार आहे. एकंदरीत यावर्षी एकशे सहावं वर्ष आहे आणि एकशे सहाव्या वर्षानिमित्त एक वेगळी थीम चिंचपोकळीचा चिंतामणी मंडळाने राबवलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि समोर आपण बघतोय की चिंतामणी बाप्पाचं पहिलं जे रूप आहे ते आपण सध्या बघतोय. एकंदरीत संभाजी महाराजांचं
Yeah!
संपूर्ण तयार करण्यात
ही मूर्ती जी आहे ती भाविकांना नम्र विनंती आहे, पुढे चालत राहावे, पुढे चालत राहावे, पुढे चालत राहावे. आला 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 चिंचपोकळीचा चिंतामणी आला. नमस्कार मित्रांनो, तर आताच आपण चिंतामणीचं आगमन बघितलेलं आहे आणि जी गर्दी झाली आहे जी गर्दी झाली आहे तिथे श्वास घ्यायला पण त्रास होत होता. आणि मेन म्हणजे आम्हाला शॉट मस्त भेटलेले आहेत. अं, जसं आगमन झालं त्याच्यानंतर आम्ही कॅफेमध्ये गेलो, साईडलाच कॅफे होतं, तिथे आम्ही चहा बनमस्का वगैरे खाल्लं, मॅगी खाल्ली. आणि खूप पाऊस पडतोय, खूप खूप जास्त पाऊस चालू आहे. बाप्पाच्या आगमनाला खूप पाऊस पडतोय. नाही पण खरी गोष्ट आहे, आम्ही इथून चाललोय, आम्हाला एवढे चपलींचे जोड दिसले, एवढे चपलीचे जोड दिसले की पूर्ण एक चपलीचं दुकान होईल इथे.
चपली नायकी, पुमा, सगळ्या सगळ्या ब्रँडचे चपले भेटते.
<laughs> सगळे ब्रँड भेटतील तुम्हाला, फक्त तुम्हाला शोधायची मेहनत घ्यायला लागेल बस.
अरे बंद केलाय का? अरे बाप,
गाईज, तुम्हाला सांगू इच्छिते, इथे लोकांनी रस्ता बंद केलेला. आम्हाला एक काका भेटले. हा, तुम्ही इथलेच आहेत का? अच्छा, तर तर ह्या काकांनी आम्हाला मदत केली इथून जाण्यासाठी, कारण रस्ता त्यांनी ब्लॉक केलेला सगळा आणि आम्ही दोघच जण आलो याच्यामधून.
खूप लोक थांबले आम्ही दोघं.